वाई तालुक्यातील कुसगाव या ठिकाणी असणाऱ्या ब्लॅक स्टोन क्रेशर हा बेकायदेशीर परवानगी प्रकरणी स्टोन क्रेशर कायमचा बंद करण्यासाठी Republic Party of India Athawale गट युवा प्रदेश उपाध्यक्ष स्वप्नीलभाई गायकवाड यांच्यासह कुसगाव व्हॅली एकसर या ठिकाणी गावातील ग्रामस्थांनी आंदोलन करणार असल्याचे पत्र दिले. परंतु आंदोलन करण्यास पोलिसांनी विरोध केल्यानंतर मात्र आम्ही महागणपतीची आरती करून परत जाऊ असे सांगून गावकऱ्यांनी आरती करून झाल्यावर वाई महागणपती घाट परिसरात नदीच्या पात्रात देवीची आरती व आराधना करीत आत्मक्लेश आंदोलन केले.
आज black stone gem crusher Kusgaon या ठिकाणी चालू असणारा जो खाण व्यवसाय आहे, क्रशर आहे, तो बंद करण्यासाठी त्या अनुषंगाने आज कुसगाव व्याळी त्याचबरोबर एकसर गावच्या ग्रामस्थांनी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. मागच्या अनेक महिन्यांपासून या ठिकाणी चालू असणारा क्रशर व्यवसाय बंद करण्यासाठी आम्ही शासन दरबारी पाठपुरावा करत आहोत. अनेक तक्रारी केल्या, अनेक निवेदनं दिली, मात्र जेव्हा जेव्हा ग्रामस्थांच्या माध्यमातून तक्रारी गेल्या तेव्हा तेव्हा त्याचा जो पंचनामा झाला, त्याचा जो अहवाल सादर करण्यात आला तो साफ खोट्या पद्धतीने सादर करण्याचं काम महसूल, गौण खनिज आणि पोल्युशन डिपार्टमेंटच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. ग्रामसभेंचे तीन तीन ठराव, तीन गावांच्या ग्रामसभांचे जवळपास तीन ते चार ठराव आतापर्यंत करण्यात आले की सदर ठिकाणी चालू असणारा जो काय क्रशर व्यवसाय आहे त्या व्यवसायामुळे त्या विभागातील नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे. त्या विभागातील नागरिकांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे, त्या विभागातील नागरिकांच्या विहिरींचं नुकसान झालेलं आहे, त्या विभागातील नागरिकांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात ब्लास्टिंग केलं जातं, रात्री अपरात्री ब्लास्टिंग केलं जातं, घरांच्या भिंती हादरतात, घरांच्या खिडक्या हादरतात, घरात झोपलेली असणारी माणसं दचकन उठतात, त्यांच्या जीवावर बेतलेलं आहे, त्यांच्या जीविताचा प्रश्न निर्माण झालेला आहे. मात्र या ठिकाणी असणारं गौण खनिज, महसूल आणि पोल्युशन डिपार्टमेंट यांनी याकडं साफ दुर्लक्ष केलेलं आहे. जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी पंचनामे झालेले आहेत तर साफ खोटे पंचनामे त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. आता जर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर सातशे एकोणचाळीस नंबरच्या गटालगत त्याच गटात आज पाणलोटच्या माध्यमातून कृषी विभागाने एक बंधारा बांधलेला आहे. आता झालेल्या दोन दिवसाच्या अवकाळी पावसामध्ये बऱ्यापैकी त्या बंधाऱ्यामध्ये पाणी साचलंय आणि पाणी साचल्यामुळे आज कर कळतंय की जवळपास अर्धा टी एम सीचा तो बंधारा आहे. तीस मीटर अंतरावर असणारी ही खाण या ठिकाणी होणाऱ्या ब्लास्टिंगमुळे जर तो बंधारा फुटला तर अनेकांचे जीव जातील. त्या ठिकाणी अनेक गुरं चरत असतात, त्या ठिकाणी खाली लोकांची शेती आहे. मात्र ह्या कुठल्याही गोष्टीचं गांभीर्य इथल्या महसूल प्रशासनाला नाही.
त्या ठिकाणी दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुसगाव ग्रामपंचायत ही अटल भूजलमध्ये आलेली आहे आणि अटल भूजलच्या माध्यमातून पाण्याचा स्तर वाढवण्यासाठी शासनाने गावओढ्यांमध्ये बोरवेल्स मारलेले आहेत. त्या बोरवेल्सच्या शेजारी ब्लास्टिंग होतंय. त्या बोरवेल्सवरती क्रश केलेली खडी, क्रश केलेली बारके बारकं क्रश सँड त्या ठिकाणी साठवली जाती. त्याचे सुद्धा पुरावे आम्ही प्रशासनाला दिले, मात्र प्रशासनाने त्याचे त्याच्याकडे सुद्धा दुर्लक्ष केलं. म्हणजे आज प्रशासन एका त्याचा जीव जातोय की काय ह्याची वाट बघत बघत बसले काय असा प्रश्न आज आम्हा वाईकरांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. आज जर तुम्ही बघितलं तर मागच्या दोन महिन्यापूर्वी आम्ही ज्या तक्रारी केल्या होत्या त्या तंतोतंत आम्ही मांडल्या की त्या ठिकाणी हाकेच्या अंतरावरती फॉरेस्ट आहे, मोठ्या प्रमाणात तिथं मोर असतील, इतर प्राण्यांचा वावर असतो, मात्र त्याकडेही मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष करण्यात आलं. त्या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या रस्त्यामधून बळजबरी आज त्या ठिकाणी वाहतूक करण्याचा प्रयत्न केला जातोय. पाचगणी पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून जवळपास चाळीस वर्षापूर्वी, माझा काय चुकत असेल तर मला सांगा ग्रामस्थांनो, पाचगणी पाचगणीसाठी पाणी पुरवठा करणारी स्कीम त्यावेळेस तयार करण्यात आली. आज जवळपास वीस बावीस वर्ष झालं ती स्कीम बंद आहे. त्या स्कीमसाठी असणाऱ्या पाईपलाईन सुद्धा पाचगणी पाणी पुरवठ्याने काढून नेलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी पाचगणी पाणी पुरवठ्याचं कसलंही काम चालू नाहीये. मात्र तरी सुद्धा मागच्या दोन महिन्यामध्ये अचानक त्या ठिकाणी अधिग्रहण केलेल्या जमिनींचा कजपा होतो. कसा काय होतो? कोणत्याही प्रकारची मागणी नसताना सुद्धा अचानक तहसीलदार त्या ठिकाणी कजपा करतात. ग्रामस्थांना समजत नाहीये. एका बाजूनी ग्रामस्थांची मागणी आहे की आमच्या अधिग्रहण केलेल्या जमिनी परत मिळाव्या, कारण जर तुम्ही फक्त कुसगाव ग्रामपंचायतीचंच घेऊन बसला तर जवळपास पंधरा एकर क्षेत्र शेतकऱ्यांचं कुसगाव ग्रामपंचायतीच्या त्या अधिग्रहणामध्ये गेलेलं आहे. आज जर त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची पाईपलाईन नाही, पाचगणीचा पाणी पुरवठा नाही, तर मग अधिग्रहण केलेल्या जमिनी नक्की कशासाठी तुम्हाला कजपा करून पाहिजेत, कोणाच्या फायद्यासाठी हे सगळं चाललेलं आहे, याचं उत्तर आज तहसीलदारांनी देणं गरजेचं आहे. तहसीलदारांची पावलोपावली भूमिका संशयास्पद आहे. पावलोपावली तहसीलदार खाण मालकांना कशा पद्धतीने आपल्याला सहकार्य करता येईल ते काम करतायत. आज एका बाजूने अधिग्रहण केलेलं क्षेत्र अचानक नकाशावरती आठ दिवसामध्ये येतं आणि ते नव्याने नकाशे भूमी अभिलेखच्या माध्यमातून तयार केले जातात. अरे एखाद्या आम्हाला भारतीय संविधानाने दिलेला आहे, त्या अधिकाराच्या जोरावर आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय. मात्र एक दिवसामध्ये जर आम्ही एवढी माणसं गोळा करू शकतो तर पुढच्या पंधरा दिवसामध्ये आम्ही किती माणसं गोळा करू शकू याचा अंदाज आज तुम्ही लावणं गरजेचं आहे. आज कृष्णामाईचं दर्शन घेऊन आम्ही या ठिकाणी आलोय, पण आमच्यावर जर जबरदस्ती करण्यात आली, हा क्रशर व्यवसाय जर अशाच पद्धतीने आमच्यावर लादण्यात आला, आमच्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न करण्यात आला, तर आम्ही ह्याच कृष्णामाईच्या पोटामध्ये जलसमाधी सुद्धा घ्यायला कमी करणार नाही, हे आज मी ठणकावून तुमच्या माध्यमातून प्रशासनाला सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा सांगतो की काही झालं, आमचे जीव गेले तरी सुद्धा आम्ही आमच्या चार पिढ्यांना त्या ठिकाणी चार पिढ्यांचं भवितव्य धोक्यात येऊ देणार नाही. कोणत्याही परिस्थितीत हा क्रशर व्यवसाय बंद झाला पाहिजे. आम्हाला तुम्हाला तो क्रशर व्यवसाय कुठं न्यायचा आहे तिकडे घेऊन जावा, पण आमच्या दुर् आमच्या दुर्गम असणाऱ्या निसर्गसंपन्न असणाऱ्या भागापासून तो लांब घेऊन जावा आणि आम्हाला यापासून मुक्त करावं अशी मागणी मी जिल्हा प्रशासनाकडे करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. बंद करा, निषेध असो.
बदली करा, बदली करा, अरे बदली करा, बदली करा, अरे बदली करा, बदली करा, बदली करा. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, स्वप्नील भाई आगे बढ़ो, स्वप्नील भाई आगे बढ़ो. बंद करा, बंद करा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.